सोनादादानी बायानं माझ्या काय काय गो बनविला. नवरात्रीचे 9 दिवसाला थैमान बाया घालती, बायांचा वारा अंगणी आला, अंगणी बाया खेळती. बाया काय मान देव तुला, बाया काय मान देव तुला.
हॅलो गाईस, तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा तर आपण चाललोय सॉन्ग शूटला. नवरात्रीचा सॉन्ग येतोय देव्यांचा, तर आपण चाललोय तिथं. तर आजच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल असेल, तर तुम्ही असाच माझा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, बिलकुल विसरू नका गाईस. तर बघू तुम्हाला आता बघा, तुम्हाला दाखवतो, माझा मित्र पण आले दीपेश. काय बोलतो दीपेश भाई, लई दिवसान. हा बरं आहे ना?
बरं आहे.
जेवला की 12 वाजता?
तुझा कसं चाललंय तू सांग.
गायब कुठं आलता?
काही एक काम असेल इव्हेंटचे आम्हाला.
हा गे, चला गाईस, दुसरा आता मुली येणार आहेत ते पण तुम्हाला दाखवू. एकटा आलेले इथं बघा, ही बसले नुसती मोबाईल मध्ये घुसून, सकाळ संध्याकाळ रीलच बघते. कुठं होती?
लाजली हो.
हा चल मग जाऊ शूटच्या लोकेशन. चला गाईस, तर आता आम्ही जातो शूटच्या लोकेशन. तुम्ही असं ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. Bye bye. हा गाईस, तर आलोय आपण फायनली शूटच्या लोकेशन. बघू शकता इथं सगळा रेडी आहे. जतीन भाई काय बोलत? तो जितू र नाव आठवण नाही, बरं आहे ना?
बरं, आम्हाला काय होतंय?
हा ना, तुमच्याच गावात आले आज.
चौघात बसा ना, कशाला हे करता?
ते बसा भेटो. चलो भाई लोक.
नाही, आतमध्ये घ्यायचं का दादा?
तुमच्या या कपालावर कधी लावणार आहे?
स्वप्नील भाई बिजी आहे. जीटी भाई क्या आहे, काय तारासले?
सकाळी 10 वाजता मी डेकोरेशन केले.
जाऊ दे आता, चल.
तुला बोलूनच फायदा नाही, काय बोलणार?
का काय एवढा टाइम?
थोडासा तरी होईल.
11चा टाइम नाही, 2 वाजवले यायला ना, मेकअप ना त्यांच्या काय नाही.
अरे काय करता मेकअप कुठं करता? आणि साड्या नेसायचे नुसत्या.
साड्या नेसायला पण एक तास लावला.
ये तुला दाखवतोय मेकअप बघ, 2 मिनिटांत मेकअप केला बघ.
अरे साड्या नेसायला एक तास लावला ताई.
गाईज बघा इकडं रेडी आहेत सगळी, ही रेडीच आहे
ही तर रेडीच होती, याही साड्या नेसायला एक तास लावल्या.
हिला नरवली दिली.
बघा, सगळ्या देव्या बसल्या. आणि हा हाय, how are you?
उचल ना, उचल ना, स्पीकरला टाक.
का आम्ही का उचलू तुझा फोन?
तूच उचलायचा.
बर, तू नको ब्लॉक करू आज, मला तर करू दे.
का
त्या फोन मध्ये माझा फोन बघ, हालत बघ.
तुझ्या कर ना फोन.
माझ्या नवरा, माझ्या नवरा.
गाईज बघा सगळी रेडी आहे. डॉली बघा आपली लीड ऍक्टर, कंटाळा आले डॉली रे.
मला फोन पाहिजे, आयफोन पाहिजे मला, आयफोन.
आयफोन घेईल तुझा नवरा आता,
कधी नवरा, माझा नवरा असेल तर मला घेईल ना. आणि तू सांगू का, मला कोणाचा तरी मेसेज आलता, बोलता हाय, मला ना बोलत आज शूट आहे, येशील का बरं?
तुला माहित आता. काय बोलत काय बोलत होता?
आज शूट आहे, येशील का बरं?
हा
आता मी काही रिप्लाय नाही दिला, बघू आता नंतर.
हा ना, ब्लॉग खबर आहे, ब्लॉग बघल्यावर समजत.
म्हणजे बघ, त्या कुठून ना कुठून तरी खबर गेली असेल, समजलच.
उद्याच येणार आहे ब्लॉग, गाणी पण उद्याच आहे.
अरे देवा, गाणी पण उद्या येणार आहे.
वाट लागली आता राजा गाणे.
गाणी.
बघा चमकते गाईस. तर सर्वजण रेडी झाले, मी पण रेडी झाले, बघू शकता तुम्ही. यो बघा भाई, यो पण रेडी, स्वप्नील भाई. काय पिशव्या पिशव्या पारते खिशात ना देव्या बघा या सगळ्या नटल्यान अंगानाले बघ.
पहिला घे या देवीचा.
होय
देवी
भक्ती नाही काय
ए माझा हार ताजा आहे. ए माझा हार ताजा आहे.
मॉडेल दे गे.
माझा हार ताजा आहे.
हा ना, हा गे कुठे
माझा हार ताजा आहे. हे बघा माझा हार ताजा आहे.
नटल्यान सगळ्या. चला गाईस, तर बघू शकते ते कॅमेऱ्याची पूजा चालू आहे. काका पूजा करता.
आई माऊलीचा
उदो उदो मोरया.
बाबा कॅमेऱ्याला हात घाला ना. ए बाबा नाही घालतो बाबा.
पहिलेच नाश्ता अंगणाला यायचे.
बाबा याला घाला ना. फक्त हळद कुंकू हवा नाही, हळद कुंकू नका, फक्त हे करा, हार घाला, फक्त हार घाला, वरती नका घालू.
बिचाऱ्या वहिनी.
हे प्रशांत
तुम्ही पण या बसायला.
तुला तो पिवळा लावायला सांगितलं ना.
हा सगळी चमकल्यान. वैष्णवी वैष्णवी चमकले एकदम.
कोणाला बसवायला लागेल. लगेच येते स्वप्नीला. चला चला कॅमेरा रोल ऍक्शन. चल
<laughs>
चल घे आला.
बाया थै थै गो नाचती.
चल बोल.
माझ्या सातारी बायांचा.
चल बोल.
बाया थै थै गो नाचती, अंगणी बाया खेळती. आल्या ग बाया आल्या, अंगणी बाया आल्या.
चल बोल. स्माइल ठेव, स्माइल ठेव, स्माइल ठेव. चल
बाया थै थै गो नाचती, अंगणी बाया खेळती.
माझ्याकडे बघ. चल बोल. चल लगत उचल, लगत.
आल्या ग बाया आल्या, अंगणी बाया आल्या.
बोल बोल. घे मागे, घे मागे. चल प्रशांत,
बाया थै थै गो नाचती, अंगणी बाया खेळती.
चल बोल. चल प्रशांत लगत.
आल्या ग बाया आल्या, अंगणी बाया आल्या.
चल बोल. आता बघ, करत राहा प्रशांत आल्यावर. करत राहा, करत राहा ते.
पाऊस आला, पाऊस आला, पला पला. हा
पिझ्झा आता तरी शूट झालीच पाहिजे.
तुला काय ये, चला पटापटा.
बाया माझ्या सजून नटून कुठं निघाल्या?
गाईस तर शूट झालेला अर्धा टेक. बघा इथं स्वप्नील भाई आपला फोटो काढतो थांब.
फोटो
अरे ही कुठं थांबली एवढी?
बिर्याणी बनवत होतो. तुला काय रील्स काढा, फोटो काढा.
हा काय
बिर्याणी तू बनवली?
मिनी बनवली अर्धी, मिनी बनवली.
मी बनवली.
काय खोटी बोलतो, भाऊ चल डॉलीनी बनवले गाईस.
दोघांनी पण नाही बनवली,
हा ना,
ए चला सर्व ताट
बिर्याणी वालेही बनवले.
बिर्याणी वाले बनवले.
पार्सलची बिर्याणी आहे.
हा ना, चला गाईस आता जेवून घेऊ, तुम्ही पण या जेवायला.
असू दे.
गाईस तर बघा <clears throat> हे काय म्हणतं रायता. गाईस या तुम्ही पण जेवायला, आम्ही जेवता. स्वप्नील भाई.
रायतावाला माणूस रायता वाटतोय.
हा ना, देवी रायता वाढते इकडं. अर्धी गँग इकडे बसली जेवायला.
कंटिन्यू 5 दिवस बिर्याणी खातोय.
चमचम बिमचम जेवता नाही तर.
काल पार्टी होती
आणि तुम्ही एवढ्या पत्रावल्या घेतल्या जेवायला?
हा ना, किती
आठवे.
एकटा जेवतो का 10 जणांचं जेवतो?
पत्रावले किती दिले या?
त्या वहिनीच वारला.
प्रशांत सांग, बायका बिर्याणी, बाया बिर्याणी खातात.
हा ना,
व्हेज आणि ते पण सांगू ना, तर लोकांना वाटतं नॉनव्हेज आहे.
व्हेजच आहे. कुठं बघ ना, सगळं दिसतंय यार. गाईस तर लय पाऊस आले, वाट लावली अख्खी शूटची. बघू शकता इथं दादा पण आलेले आहेत. दादाची रॉयल एंट्री. पावसाने तर काही शूटची वाट लावली इकडे बघा सगळी. घरान टेक लावायचे गाईस पाऊस मध्ये. काय आहे नाचत के तू? हा
इकडे पाऊसच नव्हता.
पाऊस नव्हता मागाशी, आता चालू आला. इकडे सेटअप.
अंगणी बाया आल्या. सोनादादानी बायानं माझ्या काय काय बनविला. मालीदादानी बायानं माझ्या मानू काय दिला. बाया माझ्या मानपान घेऊन कुठे निघाल्या? काय दिला. बाया माझ्या मानपान घेऊन कुठे निघाल्या? जीवदानी माली.
तर गाईस, तुम्ही बघू शकता, बघू शकता, बघू शकता, बघू शकता, बघू शकता.
सगळी दमलेली आहेत.
सगळी दमलेली आहेत आणि इथं सगळी बसलेली आहेत.
दमलेली आहे, मी पण दमले आहो.
आणि आमचा पोऱ्या, आमचा पोऱ्या म्हणजे तो असा लोकांचा म्हणजे कोणाचा तरी पोऱ्या आहे यो.
यो बघा इथं, यो बघ इकडं, यो
त्याला बाया आपण बाया येतात ना ते बोलतो, ते लावलेलं तसा सगळं टिपकं टिपकं लावलेलं.
यो पोरा बघ इकडं, बघ इकडं, कॅमेरा धावून आला यो.
आता त्यांनी काढलं, माझ्या आकडे पण बघा घसून घसून काढले. आणि माझ्या
कशा आकडे आहेत?
काय घासला साबणी के काट्यान काट्यान घासला की
आकडे टाकायचे आहेत का तारवर?
घेतली तुझी अशी सोडली.
आणि जर ही व्हिडिओ जर प्रशांतने टाकली नाही तर प्रशांतला मी खूप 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 बोलणार, कारण प्रशांतच्या व्हिडिओमध्ये मी आलेली आहे, माझ्या व्हिडिओमध्ये प्रशांत आलेला आहे.
लाईक करो.
टीव्ही वाकडी तिकडी होईल.
लाईक करो, शेअर करो, कमेंट करो.
ना.
ते बघा, लाईट आली, लाईट आली. बाला, तुला काय बोलायचंय?
काय बोलायचे
बोल ना दोन शब्द बोल.
याला काय बोलतात?
सगळं खोट बोल.
याला काय बोलतात?
Gimbal
single.
Single.
Gimbal.
Single बोलतात ते.
Single always gimbal.
gimbal आहे gimbal.
हा, जमत जमत.
जमत म्हणजे जमायलाच पाहिजे. पहिल्यापासून आम्ही करतो ब्लॉग, पहिल्यापासून.
नाच करते क्या?
समजलं का?
नाद करते का?
नाच करते क्या?
नाद करते का ना प्रशांत? आपली प्रेरणा ना आली, काय वाटतंय?
ते वाटतं तिला ती ना आली, आता आपण काय बोलायचं?
ते बघ, जरा दोन शब्द बोल. काय नाराज झाले?
प्रेरणा जलल.
कसली बाय.
कोण प्रेरणा?
प्रेरणा जलल.
ती आला प्रेरणा नाही, सॉरी शीट, प्रेरणाचं नाव आला.
प्रेरणा
ती जलल.
ती नाही जलणार, तो जलल.
काय यो, हे कसलं
तो जलल के राख होईल.
सॉरी प्रेरणा, पण मी तुला नाही बोललो. तू तर आपली जिगरी जान आहेस.
हा ना.
तू आली नाही याचा मला वाईट वाटतंय, दुःख पण होतंय, पण तू यायला पाहिजे होती. असा प्रत्येक शूटिंगला तू माझ्या सोबत असते, साथ असतेस, मला बरं वाटतं.
जशी काय ती गेली.
तर फायनली शूट वगैरे कंप्लीट झालं. तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये आम्ही किती एन्जॉय केला. तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बिलकुल विसरू नका.
आले.
डॉली बघा. टेन्शन बेन्शन तुझ्या हाताला धरून तुझ्या हाताला धरून कुठे आहे साली मग
साली आपण कोण आहे? साली म्हणजे तुम्हाला साली अर्धी घरवाली.
घरवाली.
इथे आमचा शूट अर्धा बाकी आहे.
अर्धा ना झाला आता, आम्ही सांगता
छोटे छोटे टेक्स बाकी.
बाकी ना झाला तर ते तुझा एक तिकडे.
माझी हा रील्स काढत नाही, व्हिडिओ काढत.
हा ना, डॉली डॉली कवाले
भाऊस आहे माझा भाऊ, सपोर्ट करा याला, फुल सपोर्ट असला पाहिजे तुमचा. दादू सप्लाय, प्रशांत दादाला सपोर्ट.
नाच करती क्या बोल.
1 2 साली घेऊ नको तू टेन्शन पेन्शन तुझ्या हाताला लावून.
आता माझी वारी, आता मी काऊ नाचू? आता मी नाचतो.
आता व्हिडिओ झाली याची नाही व्हिडिओ, आता लगेच आला व्हिडिओ काढायला मोठा.